केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांनी बुलडाणा जिल्ह्यातील गिरडा मोताळा तालुक्यातील नळकुंड उबाळखेड इथं पावसामुळे झालेल्या नुकसानीची पाहणी शेताच्या बांधावर जाऊन केली. दिवाळीपूर्वी या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळावी यासाठी युद्धपातळीवर पंचनामे करण्याचे निर्देश प्रशासनाला दिले आहेत असं जाधव यांनी यावेळी सांगितलं. कोणताही नुकसानग्रस्त शेतकरी सरकारच्या मदतीपासून वंचित राहणार नाही असं त्यांनी आश्वस्त केलं.
सर्व अतिवृष्टी ज्या ज्या भागामध्ये झाली, ज्या ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालं, त्या सर्व शेतकऱ्यांना माझं आव्हान आहे की आपल्यासाठी जे महत्त्वाचे तीन लोक आहेत, एक म्हणजे गावचा पटवारी, दुसरा गावचा कृषी सहाय्यक, तिसरा ग्रामसेवक, हे तीन लोकच आपल्या शेतीचे, घराचे पंचनामे करणार आहेत, विहिरीचे, सगळ्या नुकसानीचे. आणि हे जे पंचनाम्यामध्ये लिहिल्या जाईल, यांच्या पंचनाम्यामध्ये त्याच्यातूनच तुम्हाला मदत मिळणार आहे. यांच्या पंचनाम्यातून जर एखादा शेतकरी सुटला तर त्याला कोणीही मदत देऊ शकत नाही. म्हणून गावकऱ्यांना माझी विनंती आहे की या तिन्ही लोकांना मदत करा, सहकार्य करा.